मैत्री ही केवळ शब्द नसून आयुष्यभर साथ देणारा एक अनमोल अनुभव असतो. याच नात्याची आठवण ताजी करत श्रॉफ हायस्कूल नंदुरबार येथील 1994च्या दहावीच्या बॅचचे एकूण सुमारे 36 विद्यार्थी तब्बल 31 वर्षानंतर पुन्हा एकत्र आले. मैत्री दिनाचे औचित्य साधत गजानन महाराज मंदिर परिसरात नंदुरबार या ठिकाणी रविवारी स्नेहसंमेलनाचा आनंद लुटला. कार्यक्रमाची सुरुवात ओळखीच्या गप्पांनी आणि शालेय दिवसांच्या आठवणींनी झाली. जुन्या मित्रांची उपस्थिती लहानपणाच्या गमतीजमती आणि त्या अविस्मरणीय क्षणांना उजाळा देताना अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले होते. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये गाणी, नृत्य आणि फनी गेम्स यांचा समावेश होता. मैत्रीवर आधारित गाणी सादर करताना उपस्थित मंडळी क्षणभर आपल्या तरुणपणात हरवली. एकमेकांच्या सुखदुःखाच्या आठवणी शेअर करत आयुष्यभर एकत्र राहण्याचा संकल्पसुद्धा त्यांनी या ठिकाणी घेतला. या भेटीतून केवळ आठवणी नव्हे, तर भविष्यातील सामाजिक योगदानाचा ध्यासही उभा राहिला. सर्वांनी एकत्र येऊन सामाजिक उपक्रम हाती घेण्याचा संकल्प घेतला. कार्यक्रमाचा समारोप स्नेहभोजनाने करण्यात आला. सामूहिक फोटो सेशन या आठवणी कायमस्वरूपी टिपल्या गेल्या. प्रत्येकाने एकमेकांचे आभार मानत पुन्हा भेटण्याचे वचन देत कार्यक्रम संपन्न झाला. या स्नेहसंमेलनाचा खरा शिल्पकार म्हणजे प्रत्येक मित्राचा सहभागाची भावना आणि परिश्रम, ज्यामुळे हा एक अनोखा दिवस.
आज गजानन महाराज मंदिराच्या निसर्गरम्य अशा वातावरणात आम्ही Shroff हायस्कूलमधील 1994च्या बॅचचे दहावीचे विद्यार्थी सर्व एकत्र जमले आहोत.
चंद्रकांत चव्हाण, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa.
यापूर्वी कुठल्या तरी कामानिमित्त म्हणा किंवा रस्त्यावर किंवा असं कुठेतरी ओझरती भेट व्हायची, पण आज अगदी दिलखुलास मनमुराद असे गप्पा गोष्टी, त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम, ज्या प्रत्येकाच्या सुख दुःख या ठिकाणी शेअर केले. गेल्या 31 वर्षाच्या नंतर आम्ही सर्व एवढे सगळे मित्र एकत्र आलो आहोत. त्यामुळं या ठिकाणी मैत्री दिन हा आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा साजरा करण्यात आला आजचा हा. त्यामुळं मैत्री दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा. Thank you.
मैत्री दिनाच्या औचित्य साधून आम्ही दहावीचे बॅचचे 1994चे विद्यार्थी आणि मित्र सर्वांनी एक 15 दिवस अगोदर आम्ही हा दिवस सर्वांच्या एकत्र सोबत साजरा करायचं ठरवलं आणि आज हा सुंदर दिवस आज इथं आलेला आहे. श्री गजानन महाराज क्षेत्र नंदुरबार येथे या आध्यात्मिक अशा वातावरणात आम्ही सर्व मित्र एकत्र आलेलो आहोत. या मैत्री दिनाच्या निमित्ताने आम्ही सर्वांना रोज भेटतोच, परंतु आज खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला सर्वांशी जुळवून घेता आलं. प्रत्येकाच्या असलेल्या सुप्त कलागुणांचा वाव आम्ही इथं उपयोग करून घेतला. कोणी संगीतमय वातावरणात, कोणी नाचण्याच्या माध्यमातून, कोणी गायनाच्या तर कोणी कवितेच्या माध्यमातून आज सुंदर असा सोहळा आयोजित झालेला आहे. आमचे सर्व मित्र आज विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, याचा आम्हाला आनंद आहे. म्हणजे आम्हाला जर कुठली उद्या काही क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीची जरी गरज भासली तरी मित्रांशिवाय आमचं काम होणार नाही, असं आजच्या या दिवसाच्या निमित्ताने निदर्शनात आलेलं आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये आमचा मित्र हा त्याच्या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं काम करतो हे आज आम्हाला निदर्शनात आलं आहे. म्हणून सर्वांना पुनश्च एकदा मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
मित्रांनो, श्रॉफ हायस्कूल येथील 1994ची दहावीच्या बॅचचे आम्ही सगळे मित्र दहावीला असताना, म्हणजे 1994ला आम्ही दहावी सोडली. तिथून प्रत्येक व्यवसाय शिक्षणाच्या दृष्टीने वेगळे झालो. आज 31 वर्षानंतर आम्ही आजच्या फ्रेंडशिप डेच्या औचित्य साधून एक चांगला दिवस साधून सगळ्यांनी एक गेट टुगेदर स्नेह मेळावा घेण्याचं ठरवलं आणि सगळ्यांच्या तळमळीने चांगलीच एक संख्या मित्रांची जमा झाली आहे. तरी काही मित्र काही कारणास्तव येऊ नाही शकले, त्यांची आम्हाला आठवण आहे. तर खूप छान असा आमचा आजचा गेट टुगेदर साजरा झालेला आहे. सगळ्यांनी खूप आनंदोत्सव संगीतमय कार्यक्रमात भक्तिमय वातावरणात पार पाडलेला आहे. तरी दिवाळी त्याच्यापुढे अजून चांगला बाकी राहिलेल्या मित्रांना घेऊन कार्यक्रम घ्यावा असं सगळ्यांनी मी आता ठरवलं आहे. तरी सगळ्यांचं अभिनंदन, सगळ्यांनी टाळ्या वाजवून एक अभिनंदन करावं.